ಜನ ನೀರ್ ಬರಲ್ಲ ಎಡಿಕೊಂಬೆ ಸುದ್ದ ಬರಲ್ಲ ಈಗ ಎಪ್ಪತ್ತು ಪತ್ಸ ದಿನ ಆಯ್ತು ನೀರಿಲ್ಲ ನಾಳೆಗೆ ಆಂದೋಲನ್ ಮಾಡ್ತೇವೆ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಬರ್ತೇವೆ ರೋಡ್ ಮ್ಯಾಪ್ ನಿಂದಿರ್ತೇವೆ ಈಗ ಹೆಂಗದ ಬ್ಯಾಂಕ್ ಮಾಡದು ಉಳ್ಳಿಗ್ ನೀರ್ ಸಿಗಲ್ಲ ಬಾತ್ರೂಮ್ ಅದು ಸರ್ಪಂಚ್ ಅವರು ಇಷ್ಟ ವಿಲಕ್ಷನ್ ಇಟ್ಟೆ ಬರ್ತಾರೆ ಎಲ್ಲರೇ दिवसात पाणी आलं नाही सध्या सोलापूर शहरात आणि जिल्ह्यात एकच चर्चा आहे ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कुंभार येथील रे नगरातील पंधरा हजार असंघटित कामगारांना घर वितरित करण्याचा कार्यक्रमाचं याच कुंभारीतील जनता पिण्याच्या पाण्यासाठी सध्या बेचिन झाले चार पाच दिवसाला होणारा पाणी पुरवठा आता दहा बारा दिवस झाला तरी आलं नसल्याने नागरिकातून कुंभारी ग्रामपंचायतीच्या सदस्यांबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली जाते नमस्कार जनदर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत मी प्रतिनिधी दत्ताकेरे आज आपण आलो कुंभारी या गावामध्ये गेल्या बारा ते तेरा दिवसापासून कुंभारी या गावामध्ये पाणी पुरवठा झाला नाही मागील काही दिवसांपासून पाणी पुरवठा या गावामध्ये झाला नाही नागरिकांनी वारंवार ग्रामपंचायतीला निवेदन देऊन मागणी केली असता ग्रामपंचायतीकडून कोणत्याच प्रकारची सुविधा उपलब्ध होत नाहीये आहे पाणीपुरवठा ग्रामपंचायतीकडून केली जात नाहीये आताच ही परिस्थिती आहे उन्हाळ्यात काय परिस्थिती उद्भवेल हे या कुंभारी गावामध्ये सध्या सांगता येत नाही या ठिकाणी नागरिक आहेत नागरिकांची प्रतिक्रिया आपण आता जाणून घेऊर खोळार नीर मध्ये जे नीर भरला भरला पंचवीस दिन आहेत नीर इला नव्या नीर इला नारे आंदोलन मारतो ग्रामपंचायती रोड रोडमॅप बंदी धरते

అవరు నిత్య విలక్షణ ఇట్టే బా ఎల్ మరల్వే వ్యవస్థ మారాలి కళ పరిస్థితి బంద్ర అలా దా పా డైరెక్ట్ ఆందోళన గ్రామ పంచాయత్యా ఆందోళన కన రాిని బిడ్ పిన్ ಹಾ ಎಲ್ಲರಿಗ ತಿಳಿಸಿದೇವ್ ಪೈಪ್ ಹೊಡ್ದದ ಅಲ್ಲಿ ಪೈಪ್ ಕೊಡೋದ ಇಲ್ ಪೈಪ್ ಕೊಡೋದ ಇದೇ ಹೇಳ್ತಾರ ನಾಕ್ ದಿನ ಸರ್ಪಂಚ್ ತಿಳಿಸಿದೆವು ಮೆಂಬರ್ಗೊಳ್ ಹೇಳಿದೆವು ಅದೇ ಹೇಳ್ತಾರ ಅವರು ಕತರಾ ಗಾಡಿ ಹತ್ತು ಲಘು ಫೋನ್ ಮಾಡನ ಸುಡ್ತಾರ ಪಂದ್ರ ದಿನ ಕೊಮ್ಮ ಹೇಳದ್ರೂನು ಕತ್ರಾ ಗಾಡಿ ಪಂದ್ರ ದಿನ ಫೋನ್ ಮಾಡನ್ ಬರ್ತದ ಫೋನ್ ಮಾಡನೆ ಬರೋ ಫೋನ್ ಮಾಡ್ಲಾರ್ದೆ ಬರ್ತರಾ ಗಾಡಿ ಇಲ್ಲಿ ಕುಂಡ್ರ ಯಾರು ಬರೀ ನೀರಿನ್ ದೇ ನೀರಿನನು ಸೊ ಇಲ್ರಿ ಸಣಸೂ ಉಪಲಿಲ್ಲ ನೀರಿಂದ ಉಪಲಬ್ ಇಲ್ಲ ಯಾವೇ ರೋಡ್ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಯಾರ ಅರ್ಧ ರೋಡ್ ಮಾಡ್ಯಾರ ಅರ್ಧ ಹಂಗೆ ಯಾವ್ದು ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಹಿಂಗ್ಯದಿಲಿ ಯಾರು ಮಾಡ್ದವ್ರಿ ತೊಗೊಂಡು येत्या दोन दिवसात कुंभारी गावाला पाणी पुरवठा न झाल्यास ग्रामपंचायत कार्यालयावर महिला पुरुष व येथील शेतकऱ्यांचा घागर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा येथील सामाजिक कार्यकर्ते रोहित बिराजदार यांनी जनदर्पण न्यूज चॅनलशी बोलताना दिला दहा ते बारा दिवस झालं पिण्यासाठी पाणी आलेलं आहे पाण्याची खूपच भीषण टंचाई भासत आहे यापूर्वी असं झालेलं नव्हतं जर हे आता पाण्याचं टंचाई बिकट होत चाललेलं आहे म्हणून लवकरात लवकर पाण्याचं नियोजन ग्रामपंचायत लोक सदस्य व सरपंच आणि ग्रामसेवक यांना विनंती करतो की लवकरात लवकर लोकांना पाणी उपलब्ध दे करून द्यावे अन्यथा येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आम्ही ग्रामपंचायतवर सगळ्या गावकरी मिळून भागर मोर्चा काढू आत्तापर्यंत गावकऱ्यांना खूप सहन केलेले आहेत गावकरी तुमच्या प्रतिनिधी लोकप्रतिनिधींना बोलत नाहीत निवड निवडून दिलेल्या ग्रामपंचायत सदस्यांना थात्या वार्डमधल्या लोकांना बोलत नाहीत बोलून देखील ग्रामपंचायत सदस्य त्याचा दाद घेत नाहीत म्हणून विनंती एकच करतो की सर्व ग्रामपंचायत सदस्य कुंभारी आणि ग्रामसेवक आणि सरपंच उपसरपंच या सगळ्यांना विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी पाण्याची टंचाई दूर करावी व येत्या उद्या आणि परवा दोन दिवसामध्ये लवकरात लवकर पाण्याचं नियोजन करावं व लोकांची समस्या दूर करावी अन्यथा दोन दिवसामध्ये गावकरी सगळेजण आम्ही महिला व आम्ही पुरुष लोक सगळे मिळून आणि शेतकरी लोक सगळे मिळून आम्ही ग्रामपंचायतवर घागर मोर्चा काढणार आहोत आणि याची दखल तहसीलदार कलेक्टर व बी ओ साहेब यांनी देखील घ्यावी अशी मी विनंती करतो धन्यवाद आता हिवाळा असताना कुंभारी गावाला दहा बारा दिवसाला पुरवठा करत आहेत उन्हाळ्यात आमची परिस्थिती काय असेल असा सवाल नागरिकांनी व्यक्त केला एकीकडे एक पाणी आणि सरकार म्हणते स्वच्छता गृह बांधा याला नागरिकांनी विरोध करीत प्रथम पाण्याची व्यवस्था करा नंतर विकासाचं बोला निवडणुका आल्या की सर्वजण मतांसाठी दारोदारी येतात आता पुढारी कुठे गेले असा सवालही गावकऱ्यांनी केलाय